कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा सोनाली गायकवाड यांनी नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर मागील काही दिवसांपासून पोलादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाबाबत विविध चर्चा सुरू असताना या चर्चांना आता पूर्णविराम लागला आहे. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता पोलादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या नगरसेविका शिल्पा देवेंद्र दरेकर यांनी नामदार भरत गोगावले, युवा सेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले आणि रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या मार्गदर्शनाखाली एकमेव उमेदवारी अर्ज दाखल केला असून मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आला होता. यावेळी माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, नगरसेविका अस्मिता पवार आदी उपस्थित होते. रोजगार हमी मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिल्पा दरेकर या तीन वर्ष नगरसेविका म्हणून काम करत असून त्यांनी प्रभागामध्ये विविध प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी काम केले. दरेकर या पदवीधर असून सुशिक्षित असल्यानं पोलादपूर शहराच्या विकासाला आता चालना मिळणार आहे.